आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अहिल्यादेवी होळकरांचा. गोपीचंद पडळकरला ज्या माणसानं रोहित पवारांनी जी सुपारी देऊन जे काम चालू केले, जर गोपीचंद पडळकरच्या नादाला लागलं तर ह्या महाराष्ट्रात फिरू सुद्धा देणार नाही धनगर समाज आणि सकल बहुजन समाज. ह्या गोपीचंद पडळकरच्या नादाला लागायचं नाही कुणी.
तहसीलदार सांगोला यांना एक निवेदन दिलं आहे. मान्य गोपीचंद पडळकर साहेब यांच्यावरती जेव्हा भ्याड हल्ला झाला, टिप्पर चढवण्याचा हल्ला झाला, दगड मारण्याचा मोठा हल्ला झाला, त्या हल्ल्याच्या निषेधार्थ सांगोला तहसीलदार यांना आम्ही निवेदन दिलं आहे. त्या निवेदनात असे म्हटलं आहे की जे काय याचा सूत्रधार आहे तो सूत्रधार सापडला पाहिजे. त्या सूत्रधाराला सापडून त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, अन्यथा रामोशी समाज व सकल धनगर समाज सोलापूर जिल्हा यांच्या वतीनं मोठं तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल, असे या ठिकाणी मी नम्र विनंती करतो. आणि या हल्ल्यामध्ये जो कोण पडळकर साहेबांच्या विरोधात बोलतोय तो त्या माणसाच्या विरोधात आपण जाऊन पडळकर साहेबांना न्याय मिळवून देण्याचं काम या ठिकाणी आपण सर्वांनी करायचं आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद.